नमस्कार मित्रांनो, आपल्याला जाता जाता रोडला एक गाय दिसलेली आहे, खिल्लार आहे, वेलेले आहे, पाचव्या वेताला वेलेले आहे. आता सिमेंट भरलं होतं तर आता खोंड झालेलं आहे. चार वेताला
चार कोण झाले
खिल्लार वळू भरवला होता, चार खोंड झाले चार वेताला. आता हे पाचव्या वेताला पण खोंड झाला आहे. चौथ्या वेताचा खोंड सातारा जिल्ह्यात मुही
महिला देवकरांच्या ते
मुही म्हणजे दहिवडी तालुक्यात मुहीला देवकरांच्या दिला आहे. रेसला पळतोय आता तो.
रेसला पळतोय.
हां, काय नाव आहे त्याचं? त्याचं नाव काय ठेवलं आहे त्यांनी?
लखन लखन आहे त्याला.
लखन ठेवलं आहे. हां हां. आता किती दिवसाचं खोंड झाला हिला?
हिला आता दोन महिन्याचा खोंड झाला, दोन महिने झाली येऊन.
दोन महिने आहे.
गरीब आहे होती गोंधळाला मग हे करायला मोहिला.
नाही, गाय शांत, गाय शांत आहे. नाव सांगा.
पंडित काशिनाथ कदम,
गाव?
निमसाखर,
मोबाईल नंबर देता का नको?
अठ्ठ्याण्णव पाचशे चौदा दोनशे त्र्याण्णव.
हां, अठ्ठ्याण्णव पाचशे चौदा. खोंड साधारण किती महिन्यात झाल्यावर विकता गायचा?
साधारण असा थांबतोडा झाला ना दहा बारा दहा बारा महिन्याचा झाला की विकून टाकतो मग.
दहा बारा महिन्यात झाल्यावर खोंड विकता. आता दोन महिन्यात झाला.
हां, अजून एक दहा महिना सांभाळायचा त्याला.
ही घरच्याच गाईची कालवड असं होय.
हां, घर घरचेच गायचे. हां, घरचेच गायचे.
जुन्या गायनं वेत, हिच्या आईनं वेत किती दिली ते?
भरपूर दिली होती, भरपूर म्हणजे वडिलांच्या काळातली गाय होती ती.
असं होय.
हां, त्यावेळेला तिला आता कालवड झाल्यावर हीच सांभाळली.
हां हां.
आता हिला बी एकच झाली कालवड ही.
ही कितव्या वेताची ही होती? कितव्या वेताला ही झालती?
आणि पाचव्या यात झालं ते जाताच.
नाही नाही नाही, हिच्या आईच्या किती वेताला ही झालती?
ही होय, ही जवळजवळ पाचव्या सहाव्या येताला तिच्या झाली होती कालवड.
असं. दूध किती देते एक टायमिंगचं तरी?
दोन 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 अडीच लिटर वासरू झोपून एक दीड दोन लिटर देते.
वासरू पिऊन वासरू पिऊन दीड दोन लिटर.
हा वा
गाय परवडते सांभाळायला?
सांभाळ परवडते आता काय, साध्या गाईचं दूध मिळत नाही, शिवाय साध्या गाय पूजेला बी लागते आपल्याला इकडं तिकडं, त्याच्यामुळं आणि गरीब असल्यामुळं सांभाळले तिला.
हां.
म्हटलं चांगले.
किती गाय आहेत घरी?
घरी दोन आहेत. ही जी एक कालवड आहे मोठी झाली आता ती येईल, तिला बी खोंड झालाय,
तिला काय केलं तर वळू भरला इंज कोणाचा वळू भरला होता?
तिला वळूच भरला होता ते ह्याचा आपल्या मारणवचा निमसाखर.
निमसाखरच्या मारणावरांचा काजळी खिल्लार भरला कोसा,
हा, काजळी खिल्लार असं.
काजळी खिल्लार वळू भरवला होता.
हा, पण खो पांढराच झालाय खोंड.
म्हणजे दोन्ही गायींना खोंडच झाल्यात आता.
हा, दोन्ही काय ना खोंड झालेलं. आता मावळ बाच्याची जोड आपल्याकडे आहे, दावणीवर बसून आहे मामा.
मामा भाचीची जोड घरी आहे म्हणायचं.
हा, मामा बाच्याची जोड. हिचा खोंड ते मामा आणि त्या कालवडीचा खोंड ते भाचा, असं आहे.
हां हां बरोबर आहे. म्हणजे हिचीच कालवड घरी आहे, तिला बी खोंड झालाय.
हो, तिला बी खोंड झाला.
बघा, खिल्लार गाय परवडत नाही म्हणतात त्यांच्यासाठी उदाहरण आहे.
हा हा
ही गाय दीड दोन लिटर दूध देते एक टायमिंगचं वासरू पिऊन. हिला खोंड झालाय. हिच्यापासून जी कालवड घरी ठेवली तिला पण खोंड झालाय. आणि अमोल महारनवर यांची आपण वळूची मुला खिल्लार वळूची मुलाखत टाकलेली आहे आपल्या चॅनलला. त्यांच्याकडे खिल्लार वळू चांगला जातीवंत आहे. त्या वळूपासून हिच्या कालवडीला एक खोंड झालेला आणि हिला म्हणजे मामा भाचे दोन खोंड ह्यांच्या घरी आहेत काजळी खिल्लारमधले. मागच्या खोपाचा जो मुहीला दिला तो किती वय वय झाल्यावर दिला?
हा तो साधारण दीड वर्षात झाला होता. दीड वर्षाचा दीड वर्षात झाल्या पस्तीस ना झोपत होतो थोडा थोडासा, म्हणजे पळवायचो.
दीड वर्षात झालता. तुम्ही काय झुपत होता का असाच घरी सांभाळून? हां हां
पण ते माणूस असाच एक आला पाहुणा, त्यांनी बघितलं, म्हणला विकायचं खोंड, म्हणलं विकायचं.
हां
म्हणलं किती? म्हणलं पन्नास हजार. म्हणलं पन्नास नाही राहू म्हणला.
हां
म्हणलं काय द्यायचं सांगा. मग म्हणला शेवटी म्हणलं तुम्ही सांगा. ते म्हणला पंचवीस तीस हजारला नाही.
हां हां हां
म्हणलं नाही, पंचेचाळीस हजार घेऊन जावा.
हां
मग पंचेचाळीस नाही करता म्हणला पस्तीसला देऊन टाका, चांगल्या खात्यात जनावर दावणीला चालू.
हां हां हां
मग आम्हाला विकायचा सुद्धा म्हणलं जाऊ द्या पस्तीसला तर पस्तीसला.
हां हां हां
आणि त्यानं तिथं नेल्यावर लय मे मेहनत केली. आणि मी हाय भारूडवाला, भारूड कीर्तन वगैरे करतो ना, असं भारूड करतो.
हां हां हां
तर ते मला म्हणला महाराज या तुम्ही मोहिला आल्यावर खोंड बघायला या तुम्ही, नाही मारत नाही ती.
हां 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 हां
मग गेलो, काय गाडीला पळतोय राव म्हणलो गाडीला काय म्हणलं.
हां हां हां
म्हणला दीड लाख रुपये किंमत आहे याची आता.
असं. हां हां
हा, दीड लाख रुपये किंमत आहे, पण गाडीला पळतोय म्हणले आता.
हम्म,
आता काय तुम्ही आबादला म्हणलं, आम्हाला आबादनं झालं नाही.
हम्म, हम्म. महिला देवकरांच्यात दिला का? हेच मग मारडे.
तर सर ते आपण गप्पा मारायला लागलो तिथं फिरायला.
देशी खिल्लार पाहून पाहून दुधाच्या चांगल्या आहेत ह्या पट्ट्यात बऱ्यापैकी, आणि चांगल्या दूध देणारे गाय आहेत, पाहू शकता. मामांनी आपल्याला सांगितलेलं. किती वर्षापासून मामा गाय सांभाळता साधारण?
बरेच वर्ष, जवळजवळ वीस वीस वर्ष झाले आता, वीस पंचवीस वर्ष झाली.
वडिलोपार्जितच.
त्या पहिले गाय विकून परत आता ही दहा पंधरा वर्ष झाली.
हां हां हम्म, हम्म.
आणि आता काय मोडणं बी शक्य नाही, मोडत नसतोच, कारण का आता रिटायर झाले, आता साधी गाई एक सांभाळायला का अवघड नाही, असं चारा याला कटाने ह्याला.
हां हां. हम्म, हम्म. कुठं होता?
हा कारखान्यात कामाला होतो वालचंदनगरला.
असं होय. हां हां.
हां, आता रिटायर झालो त्यामुळं मग आता काय तेवढी दोन चार शेरड आणि ही आपली गाई घेऊन येतो.
हम्म. हां हां.
बाकीचे जरशा गाय हे ते त्याचे त्याला ते पो पोरगा सांभाळतो, त्याचे ते तुमचे तुम्ही बघा.
असं होय. हम्म, हम्म.
हां, ते ड्युटी बघून हे करतो. पण मी आपला फिरतो दावणीला. आता बघा ते बोकड, काळा बोकड एक पांढरा बोकड आहे, ती एकोणीस हजाराला आत्ता घेऊन मागून गेलाय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हां
मी म्हणलं साडे एकोणीस करून घेऊन जा.
हां.
मग इतक्या लवकर बघा.
पाहू शकता तुम्ही, गाय शांत आहे आणि गाय दुधाची आहे. आता अनुभवी व्यक्तींना बघितलं तरी लक्षात येत असेल आडण त्याची. आता आडण शब्द नाही लक्षात आला तर कास, साध्या सिंपल मराठी भाषेत कास म्हटलं जातं.
का का का
कास बघितल्यावर लक्षात येईल.
त्याला धुतली नाही काय नाही, चिखलात काल दोन दिवस
ती कास बघितल्यानंतर लक्षात येते तुमच्या की बाबा ही गाय दुधाची आहे का नाही. पाहू शकताय.
वळा वळा करते. अरे
ज्यांना कोणाला भविष्यात मामा भाचे, सख्खे मामा भाचे खोंड पाहिजे असतील तर या मामाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
हा.
साधारण दहा महिन्याचे, दहा अकरा महिन्याचे खोंड झाल्यावर विकतात, तर ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि महारनवराच्या वळूचं पैदास जरी पाहिजे असेल तरी ह्यांच्याशी मामांशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.